नमस्कार सर्वांना, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. काल आम्ही गेलो होतो वेल वॉचिंगला आणि वेल्ससोबत खूप इंटरॅक्शन झालं. खूप सारे वेल्स आम्ही पाहिले. जवळजवळ सोळा ते वीस किलोमीटर अंतर आतमध्ये आम्ही गेलो होतो आणि खूप सुंदर सुंदर वेल्स आम्ही पाहिले. तर वेल वॉचिंगनंतर काल संध्याकाळी आम्ही घरी आलो आणि आजचा आहे हा आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस. अ, आज आपण जाणार आहे बेल्स रॅपिड आणि मंडुरा जायंट पाहण्यासाठी. तर ऑलमोस्ट सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे अ, काल जसे आमचे फ्रेंड्स आम्हाला पिक करायला आले होते तसे आजसुद्धा येतील आणि अजून एक दहा मिनटात येतीलच ते. आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन दिवसाची सुरुवात आपण करणार आहे आणि नवीन ठिकाण आपण आजचं एक्सप्लोअर करणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
हाँ, और मेरे को उसी का वेट है.
उसमें तो बहुत खतरनाक आता है वीडियो.
हाँ
उसमें इसका नहीं आया, फिश का वगैरह ज्यादा नहीं आया.
फोर हंड्रेड में डेस्टिनेशन आएगा, वो रोड पे दिखा रहा है कि डेस्टिनेशन.
रोड का ही आ रहा है, नहीं आ रहा.
तर सकाळचे ऑलमोस्ट दहा वाजलेले आहेत आता आणि आम्ही बेल्स रॅपिड या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. सुरुवातीला आम्ही अ, जो वॉटरफॉल आहे तिकडे गेलो होतो, पण तिथून वॉटरफॉलपर्यंत जाण्यासाठी खूप अ, अ, दरीमध्ये खाली जावं लागणार होतं, त्यामुळे आम्ही तिथलं स्किप केलं आणि पुन्हा अ, जे प्रॉपर बेल्स रॅपिडचं ठिकाण आहे, लोकेशन, तिकडे आम्ही आता येऊन पोहोचलेलो आहे.
पानी भी कितना क्लीन है.
हाँ हाँ भाई, गोवा के पास.
हाँ, वो
ठंडा है. कैरोजल, कैरोजल क्या है? Castle rock. Castle rock.
ठंडा ठंडा.
कैसा है पानी? ठंडा ठंडा मतलब कोका कोला है.
ए, उनका डॉग भी देखो कितना मस्त है यार, मस्त पानी.
इतकं छान आणि शांत ठिकाण आहे हे. फक्त पाण्याचा झुळझुळ आवाज येत आहे. मी माझ्या आयुष्यात असं ठिकाण पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. खूपच प्रसन्न वाटत आहे, जणू पृथ्वीवरचा स्वर्गच हा.
ಚಿಕ್ಕು ವೇಟ್ ಮಾಡು, ನಾಯನ ಹೋಗೋಣ, ವೇಟ್ ಮಾಡು. ಕಾಲು ಹೊಳೆತ ಶಿವ. ಚಿಕ್ಕು ವೇಟ್ ಮಾಡ.
तर श्लोकला हे एका प्रकारचं ॲडव्हेंचरच वाटलं. तो इतका खुश होता. मी माझं मी स्वतः अ, हे अ, जी काही अ, ओढा आहे हा, ते मी माझं मी क्रॉस करू शकतो, तुम्ही मला सपोर्ट देऊ नका, असं त्याचं सुरू होतं. पण तो खूपच खुश होता इकडे.
वा, हे दृश्य पाहिल्यानंतर मला तरी उत्तराखंडचीच आठवण झाली. अ, जसं की मूव्हीजमध्ये किंवा मी खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे, उत्तराखंड खूपच सुंदर आहे. असं ओपन, असं निळशार आकाश आणि छान छान असे वॉटरफॉल्स खूप सारे आहेत तिकडे. तर मला त्याचीच आठवण झाली हे सगळं पाहून. Wow! Not like that, Shlok. Take small one. Yeah. Look at me. Don't throw like this, okay? Throw like this, like ball. Should go so fast. Not here. It should go till there, till that rock. Yeah, try it. Bells रॅपिडचा नाद एक प्रवास. स्वप्नातलं सौंदर्य जणू स्वान नदीचा किनारा, पाण्याच्या धारेवर झुलतं निसर्गाचं गाणं सारा. धावतं पाणी, खेळतं पाणी, बेल्स रॅपिडचा नाद, जणू पृथ्वीवरचा नंदनवन, ऐकतो पाण्याचा संवाद. झाडांची सावली, आकाशाची लहर, प्रकृतीचा असा खेळ, सुंदरतेचा महासागर. उंचावरून खालपर्यंत झेपावतं पाणी, प्रत्येक श्वासात निसर्गाचा अनुभव गाणी. गुणगुणते पक्षी, झुलते वाऱ्यावरती फांद्या, बेल्स रॅपिडमध्ये विसावतो जीव सुखांच्या अंध्यात.
उत्तराखंडमध्ये आलोय असं वाटत आहे.
तू जाशील जेव्हा इथे, विसरशील जगाचा को कोलाहल, सजवशील मनातला कोपरा सौंदर्याचं स्वरूप अवरीत. दर पावसाळी यश घेऊन येतो नवा रंग, नदीच्या प्रवाहात मिसळतो प्राण, धरतो नवा ढंग. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाचं मन होईल ताजं, प्रकृतीचा अमृताचा प्याला मिळतो इथेच रोज. पाऊस थांबला, निसर्ग शांत झाला, परतलं जग, परंतु मनाचं हृदय फुललं. बेल्स रॅपिडची आठवण जपशील हृदयाच्या तारा, हा प्रवास नवा, आयुष्याचा अनोखा सहारा. तर आता इथल्या झुळझुळत्या पाण्याला निरोप देऊन आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. अ, जसं की पहिलं ठिकाण आमचं आजचं बेल्स रॅपिड होतं, तर तिथे आम्ही थोडा वेळ टाईम स्पेंड केला. इथेच आम्ही लंचसुद्धा केलं आणि यानंतरच आमचा पुढचा प्रवास आहे तो म्हणजे मांडुरा जायंट्स पाहण्यासाठी. तर आता आम्ही तिकडेच निघत आहोत.
Perth सिटीपासून जवळपास सत्तर किलोमीटर अंतरावर असलेली ही सिटी मांडुरा सिटी आणि या सिटीमध्येच त्या त्या सिटीच्या अराउंड जवळजवळ दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर अशा डिस्टन्सवर असलेले हे मांडुरा जायंट्स खूपच फेमस आहेत. तर आम्ही आता हे पहिलं जायंट पाहण्यासाठी आलेलो आहे. तर आज जवळपास आम्ही तीन ते चार जायंट्स पाहणार आहे.
नहीं नहीं, शायद इधर होगा नियर बाय, क्योंकि लोग तो इधर ही जा रहे हैं ना.
पास से भी निकाल लेंगे.
तर मांडुराचे पहिलं जायंट आम्ही पाहिलं आणि त्याच्यानंतर हे सेकंड जायंट पाहण्यासाठी आम्ही आता आलेलो आहे.
बॉक्स इन श्लोक.
तर पहिल्या जायंटपासून या जायंटचं डिस्टन्स आहे दहा किलोमीटर. तर हे आहे सेकंड Giant आणि तुम्ही आमची रील पाहिलीच असेल, Instagramवर मी अपलोड केलेली आहे.
Three start. हाँ, two
तर प्रत्येक जायंटच्या समोर आमची अशी आम्ही रील प्रॅक्टिस करत होतो.
yes, look here. One two three start. Start. हाँ, आ जाओ.
त्यानंतरच हे आहे तिसरं जायंट. हे जायंट पाहण्यासाठी सुद्धा आम्हाला दहा ते पंधरा किलोमीटर डिस्टन्स पार करावं लागलं आणि जिथे आम्ही कार पार्क केली होती तिथून पुन्हा पंधरा मिनिटाचा वॉक होता आणि तो रोड सरळसुद्धा नव्हता, चढ उतार असा तो रोड होता आणि बीच साईडला फेसिंग करून बसलेलं हे आहे थर्ड जायंट आणि हे जायंट आम्हाला सर्वात मोठं जायंट वाटलं आणि खूपच सुंदर जायंट आहे हे. संध्याकाळचे जवळपास सहा वाजलेले आहेत आणि पुन्हा आम्ही सात ते दहा किलोमीटर अंतर पार करून चौथ्या जायंटपर्यंत आलेलो आहे. आणि हे जायंट पाहिल्यानंतर आम्हाला इतकं हसायला आलं की समुद्राकडे या जायंटने फेस केलेला आहे आणि या जायंटचं फेस, त्याचा चेहरासुद्धा आम्हाला दिसत नाही. तर इकडे फोटो कसेच काढायचे, तिथे रील कशी काढायची याच्यावरच आमचं डिस्कशन सुरू आहे. तर हे जायंट असं केलेलं आहे की कोणाची तरी हे जायंट वाट पाहत आहे किंवा दुरून काहीतरी पाहत आहे, दूरचं काहीतरी पाहत आहे, अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर आहे. तर या जायंटचा फेस आम्हाला दिसला नाही तरीसुद्धा खूपच छान वाटलेलं आहे हे चौथं जायंट.
इधर इधर से करना पड़ेगा, इधर रुक के करना.
तर आजच्या या दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी बेल्स रॅपिड आणि मंडुरामधले चार जायंट्स पाहिले. वाटेमध्ये आम्हाला कॅंगारूजसुद्धा दिसले आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू होत आहे.
ये तो इस साइड ही है जाने के.
घरी आम्ही परत जात आहे आणि पुन्हा एका नव्या दिवसाची सुरुवात नवीन ठिकाण एक्सप्लोअर करत आहे.
ओ हाँ, उसकी थैली में एक और है.
तर व्हिडिओ नक्की पहा.